सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे चॅनल DSP news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. जनतेचा कौल, DSP news live ground report. बातमी येत आहे खंडाळा प्रतिनिधी पांडुरंग कुंभार यांच्याकडून. 256 वाई महाबळेश्वर खंडाळा विधानसभा मतदारसंघात आमचे प्रतिनिधी पांडुरंग कुंभार यांनी जनतेच्या मनात विधानसभा निवडणुकीबद्दल काय मत आहे ते जाणून घेतले. कोण म्हणतंय शरद पवारांची तुतारी, कोण म्हणतंय मकरंद आबांचं घड्याळ निवडून येईल. बघूया जनतेचा कौल DSP news लाईव्हच्या माध्यमातून.
नमस्कार.
आता इलेक्शनचं फेवर चाललेलं आहे आणि आता ह्या इलेक्शनच्या फेवर मध्ये आपलं काय मत आहे, कोण लागल काय आपल्या वाई महाबळेश्वर खंडाळा मतदारसंघातून? मकरंद आबा उभा आहेत.
अहो, आम्ही जुनी पवार साहेबांची माणसं.
बर बर.
आता जुनी पवार साहेबांची माणसं असल्यामुळे आमचा हातच कुणी किती पोरण सांगते तरी आमचा हात बाहेर नाही. पोरगा म्हणणार मकर आबाला द्या, पोरगा मकर आबाकडे, पण आम्ही शशिकांत शिंदेकडे पिसा लागला. आम्ही तुतारी, पवार साहेबांची तुतारी. आम्ही म्हातारी माणसं शरद पवार सोडू शकत नाही.
बर बर बर. म्हणजे साहेबांच्याकडे बघून मतदान होणार आता.
हा, मतदान होणार. अगदी मेंबर, अगदी कोणी असू तिकडं, पण आम्ही पवार साहेबांच्या
म्हणजे तुतारीला निवडून आणणार तुम्ही.
तुतारीला मतदान करणार. आता ते कशी मेजॉरिटी होती, काय होती त्याच्यावर आहे, पण तुतारीची वारं चांगली.
बर बर बर.
आपल्या गावात सुद्धा चांगली, बहुतेक तालुक्यात सुद्धा चांगली. मागे वेळेला खंडाळा तालुका तुतारीच्या जाता वाई तालुक्यात इतकीच परिस्थिती झाली आणि आता त्यापेक्षा परिस्थिती उलट तुतारीला वाढवून निघाली.
बर, ओके ओके, ठीक आहे, धन्यवाद.
नमस्ते.
आता आपला वाई महाबळेश्वर खंडाळा मतदारसंघातला प्रचार फार शिगेला पोचलेला आहे आणि आता मतदान 2 दिवसावर येऊन ठेपलेलं आहे. तर आता निवडून येणाऱ्या आमदाराकडून आपल्या काय अपेक्षा आहेत?
त्यांना आता ज्या अपेक्षा आहेत त्यांच्याकडून तेच जे तालुक्यासारख्या शहरात बेरोजगारीचा प्रश्न मग पहिल्यापासून आज या बरेचसे वर्षापासून आता ते प्रलंबित पडलेला आहे. शेतकऱ्यांचा पण
महिलांना सुद्धा म्हणावं काय काम नाही ना असं म्हणा.
ती लाडकी बहीण योजना तर जाऊ द्या, पण जे बेरोजगारीचे प्रश्न आहेत लोकांचे ते पहिले हे लागून द्या, मार्गस्थ लागून द्या. त्यानंतर शेतकऱ्यांचे जे प्रश्न आहेत, पाण्याचे जे कुठं हे आहेत त्याच्यावर बी, आणि कांद्यावर निर्मिती ही त्या प्रश्न लागले पाहिजे मार्गस्थ. ट्रॅफिकचा अडथळा जो आहे महाबळेश्वर आपले तालुक्यातला आपला, तो एक मार्गस्थ लागावा.
बरं, आता ह्या सर्व अपेक्षा कोण पूर्ण करेल असं तुम्हाला वाटतंय?
आतापर्यंत आतापर्यंत आमचा आबांकडे होता, आता पुढचं त्यांच्या हातात आहे.
तुमचा अंदाज काय आहे?
काही गोष्टी त्यांच्यावर बरीचशीच नाराजगी पण व्यक्त होत आहेत. आता थोडं आले.
नाही नाही, आता लाडक्या बहिणीचा एक प्रश्न तुम्ही कट केला, त्याचं काय म्हणणं होतं की लाडक्या बहिणीचे पैसे तुम्हाला येतात का?
हां, काय त्या एका ह्याने द्यायचं आणि 10 हाताने घ्यायचं. काय त्या लाडक्या बहिणी 1,500 द्यायचं आणि 15,000 वसूल करायला चाललेले. काय यावर वर्षाच्या आताच 15,000 वसूल केले.
म्हणजे तुमचा मुद्दा आहे की महागाई वाढलेली आहे,
हा, महागाई वाढली ना, महागाई पण हे घातलं पाहिजे.
त्यामुळे 15,000 रुपयाचा उपयोग होत नाही.
महत्वाचं म्हणजे हे दान देण्यापेक्षा आहे ना रोजगारी द्या. दान नको आम्हाला, कमवायला आम्ही खंबीर आहोत. आम्हाला दान नको आहे, आम्हाला रोजगार हवा.
छान मुद्दा उपस्थित केला, आभार आहे.
तालुक्यात.
हा, पाण्याची सोय करावी. हा, अजून काय?
पाण्याची सोय करावी. तालुक्यात पाण्याची सोय करावी सगळ्या बाजूला, स्वच्छ पाण्याची.
हा, बर बर बर.
आणखी काय, रोजगार उपलब्ध करून द्यावा.
रोजगार उपलब्ध करून द्यावा.
आणि ज्येष्ठ नागरिकांसाठी ज्येष्ठ नागरिकांना कुठेतरी फिरण्याची व्यवस्था असावी.
हा महत्वाचा मुद्दा तुम्ही केला उपस्थित.
सगळ्या ज्येष्ठ
ठीक आहे, ज्येष्ठ नागरिकसाठी त्यांनी काय करावं असं तुम्हाला वाटतं?
नागरिकांसाठी फिरण्याची व्यवस्था सगळीकडे करावी.
बर
सगळीकडे नाही, सगळीकडे कुठं करणार तुम्ही?
तिथे आता जिथं सगळीकडे म्हणजे कुठं जिथं शासकीय जागा आहे अशा
हा, थोडस
ठिकाणी करायला पाहिजे.
बर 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 बर
गार्डन बनवलं पाहिजे असं म्हणायचं त्यांना.
गार्डन बनवलं पाहिजे मुलांसाठी.
बर. अजून काय तुमच्या अजून अपेक्षा आहेत?
आमची काय अपेक्षा आहे?
बर, ह्या सगळ्या अपेक्षा पूर्ण कोण करेल असं तुम्हाला वाटतं?
ह्या आमच्या अपेक्षा पूर्ण करणार कोण?
असं कोण वाटतं तुम्हाला अंदाजे?
अंदाज आता भाजप पक्ष करू शकतो.
भाजप म्हणजे मकरंद आबा पाटील.
हो.
ठीक आहे, मकरंद आबा पाटलांच्यावर पूर्ण विश्वास आहे तुमचा, ते करतील.
हो.
बरं, अजून त्यांच्याकडून काय अपेक्षा आहे आपल्या लोणंद शहरासाठी?
दुसरी अपेक्षा काय आहे? दुसऱ्या पाणी प्यायचं एक स्वच्छ आणि ती 24 तास सेवा करायची होती ती लोणंदला पाणी 24 तास 7x24 ती हे होती, ती करून द्यावी त्यांनी.
बर बर बर. 7x24. हा हा, बरं, आता 7x24 तर उद्घाटन त्यांनी केलेलंच आहे लोणंदला.
हो, पण ती झालं पाहिजे पूर्ण.
झालं पाहिजे, हा महत्वाचा मुद्दा आहे.
हा, झालं पाहिजे.
उद्घाटन केलेलं आहे, ती 24x7 ची योजना झाली, पूर्ण झाली पाहिजे असं तुमचं मत आहे.
हा, झालं, पूर्ण झाली पाहिजे. हा, आमचं आणि 24 तास पाणी राहिलं पाहिजे.
ठीक आहे, ओके. 24 तास पाणी राहिलं पाहिजे. ओके.
हो,
पाणी कमी दाबाने,
हा,
आता पाणी पुरत नाही ना लोकांना भरपूर, त्याच्यामुळे
बर बर.
स्वच्छ पाणी नाही आणखी,
आणि स्वच्छ पाणी पाहिजे. आता हे
स्वच्छ पाणी,
पाणी गढूळ पाणी येते,
मिक्स पाणी लोणंदला, हा, त्यामुळे लोकांच्या प्रकृती बिघडलेल्या
गढूळ पाणी येते.
दूषित पाणी नाही.
आहेत.
बर, ठीक आहे, धन्यवाद.
हो.
निवडून येणार काय?
महायुती निवडून यावी.
महायुतीचे कोण आहेत आपल्या इथं?
आपल्या इथे आहेत मकरंद आबा पाटील.
बर, मकरंद आबाच का हो?
मकरंद आबांची कामं इथे चांगले आपलं त्या आहे, त्यांचं काम चांगलं आहे. दुसरी गोष्ट, माणूस बी वैचारिक आहे, वैचारिक दृष्टीचा माणूस आहे. पुढं.
ओके, thank you, आभारी आहोत.
ओके.
अहो, आता निवडणुकीचा फेवर चालू आहे आपल्या इथं, तर कोण निवडून येणे शक्यता आहे असं तुम्हाला वाटतंय आता?
हा, मतदान होय.
आम्हाला तर सध्या तर असं वाटतंय की तुतारी येण्याचा चिन्ह आहे.
बर, तुतारी का मग कशा करता तुतारी?
कारण
अरे आम्हाला वेळ नाही बा.
पवार साहेबांचे सातारा जिल्ह्यावर जास्त पूर्वीपासून लक्ष आहे, पण त्यांच्याकडे जसे पाहिजे असे त्यांना कार्यकर्ते भेटले नाहीत, पण आता काही भेटले जुने कार्यकर्ते, त्यामुळे त्यांना त्यांची खात्री आहे.
म्हणजे तुतारी लागणार असं तुमचं मत आहे?
हा. हा.
ओके, धन्यवाद. आता वाई महाबळेश्वर खंडाळा मतदारसंघात इलेक्शनचा वेग पारशी गेला पोचलाय, तर आता काय तुमचं मत आहे की आता कोण येऊ शकेल?
आपल्याकडे वाई मतदारसंघातच लोक येतील.
आमदार कोण होईल असं तुम्हाला वाटतंय?
आमदार.
नाही, ते आपल्या इथं नाही, ते आपल्या इथं मकरंद आबा आहेत आणि पिसाळ आहेत.
आपल्याकडे मग मकरंद आबा निवडून येतील जास्त.
मकरंद आबा येतील.
मला त्यांच्यावर जास्त विश्वास आहे.
तुमचा जास्त विश्वास आहे. तुमचा कसा विश्वास आहे हो?
आबांवरतीच विश्वास आहे, मकरंद आबा येतील.
का म्हणून हो मग आबावरती विश्वास एवढा ठेवला?
त्यांनी केलेली कामगिरी सातारा जिल्ह्यामध्ये चांगल्या पद्धतीने.
बर, तुम्हाला लाडक्या बहिणीचे पैसे येतात का?
खंडाळा तालुक्यात. हो, आले ना.
आलेत ना?
त्यांच्यामुळे तर.
बर बर बर. अजून काय अपेक्षा आहे त्यांच्याकडून तुमच्या महिलांच्या?
महिलांना आता त्यांनी सक्षम केलेलं तर आहे.
बर.
अजून तसं म्हटलं तर महिलांना कसं घरातून जेवढा सपोर्ट असतो तसं त्यांनी तेवढा सपोर्ट केलेला आहे, म्हणजे लाडकी बहिणीचे पैसे देऊन.
बर,
आता कुठेतरी त्यांना रोजगाराची चांगली संधी मिळावी एखादी महिलांना.
ठीक आहे. तुमचं काय युवकासाठी काय करावं असं तुमचं मत आहे आबांनी?
युवकांसाठी उलट त्यांनी नोकरीची संधी उपलब्ध करून दिली पाहिजे. आणि महत्वाचं म्हणजे माझं तर युवकांसाठी झालं, पण मला शेतकऱ्यांसाठी सांगायचं म्हटलं ना तर शेतकऱ्यांना पण आपल्या शेतकऱ्यांना चांगला भाव भेटला पाहिजे.
म्हणजे पिकाला बाजारभाव मिळाला पाहिजे.
पिकाला पिकाला बाजारभाव भेटला पाहिजे.
बरोबर.
शेतकरी जगला तर लोक जगतील, नाही तर कोणी जगू शकत नाही.
बरोबर. तसं आता कांद्या बिंद्याला भाव चांगला आहे.
कांद्याला भाव चांगला आहे, पण सगळेच कांदे लावतात असं नाही. ऊसाला पण आपला दर भेटला, नुकसान झालंय ना, आता नुकसान
पण नुकसान झालंय ना तेवढं.
नुकसान झालं.
भरपाई पण मिळाली पाहिजे.
ओके ओके, बरोबर बरोबर. हा मुद्दा महत्वाचा आहे.
आता पाऊस, हा,
अगदी बरोबर आहे.
नुकसान भरपाई मिळाली तर उलट बरं.
आणि तुमचा मुद्दा छान आहे, शेतकऱ्यांना हमी भाव मिळाला पाहिजे, बाजारभाव मिळाला पाहिजे आणि शेतकऱ्यांना महिन्याला 3000 रुपये तर मिळतातच.
मिळालाच पाहिजे. मिळतात ना, पण त्याचा पण ते 3000 वेगळे, पण मूळ म्हणजे त्यांचं बाजारभाव ज्याच्यावर आपलं त्यांचं पोट भागतंय ना, त्याच्यावर त्यांना बाजारभाव भेटला पाहिजे, हे महत्वाचं.
हा, अगदी बरोबर.
3000त नाही परवडू शकत, पण बाजारभाव भेटला तर शेतकरी जगू शकतो.
राष्ट्र मुद्दा आहे तुमचा. ओके, तुमचं काय मत आहे, कोण निवडून येईल वाई महाबळेश्वर खंडाळा मतदारसंघात?
माझं मत तर सध्या असं माझं चांगलं मतदार होतं वायपासून.
हा.
आबाचं नेतृत्व चांगलं आहे.
बर.
आता काय उद्या पुढे काय होते, काय घडत काय सांगता येईल, बरोबर की नाही?
बरं, आबांनी काय कामं केलेली आठवतात का तुम्हाला मतदारसंघात?
आई भरपूर काम केले, 15 वर्ष सेवा केली चांगली आईला आणि टाकी गावात काम केलं अजिबात
बरं, अजून काय अपेक्षा आहेत होणाऱ्या आमदारांकडून?
आम्हाला काय अपेक्षा नाही अजिबात आहे, सगळं चांगलं हो अजिबात अजिबात. आता उमेदवार 13
म्हणजे बर, म्हणजे आबांच्यावर तुमचा पूर्ण विश्वास आहे.
विश्वास आहे अजून आहे की.
बरं, आबांचं चिन्ह कुठलं माहिती आहे का तुम्हाला?
घड्याळ. अहो, आबा ते चिन्हच काय विचारणार, त्या आजोबापासून विचारायचं, आजोबापासून विचारायचं.
बरोबर, ओके ओके.
तात्या 10 वर्ष होते खासदार.
हा हा हा.
आता नितीन काका आता बँकेत होते, आता ते खासदार आहेत.
बर बर.
मग दाबा सगळ्यात 2 नंबर थोडले 3 नंबरचे काका आहे, सचिन काका ते आता खासदार.
हा हा. हा. म्हणजे आबांचे घरापर्यंतचे संबंध तुमचे आहेत, तुम्ही सगळ्यांना ओळखता.
अहो, मी राहणार मी लोणच असून मला कोण काही नाही.
बरं, आपल्या लोणसाठी त्यांनी काय करावं असं तुमची इच्छा आहे?
विचार नाही बा, मी लय आम्ही सांगितलं आपलं मोठं शाळेत यायचं, मोठं गोडाऊन करावं, मोठं मोठं मला ऐकलं असं. आता काल माझ्या मंडळीने विनंती दिलंय शाळेत.
बरं, तुमच्या लाडक्या बहिणीचे पैसे येतात का?
येतात ना मंडळी, नाव येते त्या उलट 3 ड्रॉप झाले अजिबात.
म्हणजे तुमचं म्हणणं आहे लाडके दाजी निवडून आले पाहिजेत.
आता लोक म्हणतात लाडकी झाली, पण एकदम दुसरा म्हणतो कडकी झाली. कसं म्हणायचं लाडकी कडकी?
आपण ठरवायचं ते कोणी.
आपलं नाव मी काय म्हणलं पहिलं आबा.
हा, ठीक आहे, ओके, धन्यवाद.
हा.
त्यासाठी आतापर्यंत कुणी काही केलेलं नव्हतं किंवा आजपर्यंत कुणी काही सुविधा बी उपलब्ध नाहीत केल्या.
बर बर हा.
त्यांच्यासाठी त्यांनी आता काय का होईना पण फुलला फुलाची पाकळी केली. ज्याचं खाल्लंय त्याला दिलंच पाहिजे, हा महत्वाचा निर्णय.
बर बर. हा, म्हणजे लाडक्या बा.
आणि लाडक्या भावाला द्या.
बर बर, ओके, धन्यवाद. फेवर चालू आहे, तुम्हाला कोण वाटतं आता निवडून येईल म्हणून?
काय आता दोन्ही बी टपची ती
तरी पण कोणाचं तुम्हाला अंदाज कोणाचा आहे?
दोन्ही बी टप. काय आता मग हे तर मकरंद आबाचं बी कार्य चांगलं आहे काय, आणि
बर, मग मकरंद आबाच का निवडून द्यायची त्यांना?
आता जरा वाईट बदल करावा म्हणते ती, होईल बदल.
बर, म्हणजे कोण येणार निवडून आता?
पवार साहेबाचं सीट लागेल असं अंदाज आहे.
लागणार का?
तुतारी, हा.
बर बर
तुतारी लागेल.
बर बर, ठीक आहे.
आता हिथनं म्हणजे मी सांगतोय, मी हे ड्रायव्हर, मला काय ह्यातलं काय एवढं जास्त नॉलेज नाही, पण एक आपला ऐकतोय लोकांचं म्हणून मी आपलं तुम्हाला सांगतो.
चला, thank you, आभारी. आता इलेक्शनचे वार चाललेलं आहे, तुमचं काय मत आहे? कोणाला द्यायचं मत काय? बोला बसलं बस की त्याला काही नाही. कोणाला द्यायचं काय? लाडक्या भावाला द्यायचं का कोणाला? लाडक्या बहिणीचे पैसे येतात का? मग आता कोणाला द्यायची मत? भावाला द्यायचं. वा, छान छान. भावाचं कुठलं चिन्ह आहे माहिती आहे का? कुठलं चिन्ह आहे? घड्याळ. बर बर. म्हणजे आता लाडकी बहीण भावाची परतफेड करणार मत देऊन. आपले आता इलेक्शनचं फेवर चालू आहे. सगळा खंडाळा तालुका, महाबळेश्वर आणि वाई या मतदारसंघात आता आपण इलेक्शन मतदान करणार आहोत. तर मतदान केल्यानंतर होणाऱ्या आमदाराकडून तुमची काय अपेक्षा आहे?
होणाऱ्या आमदारांनी आम्हाला शेतीला पाणी पोचावं, लाईट बिल, लाईटची व्यवस्था द्यावी आणि पाण्याची व्यवस्था करावी.
महत्वाचा मुद्दा, लाईट बिल माफ करावं,
महत्वाचं ते लाईट बिल माफ करावं आणि लाईटची व्यवस्था द्यावी आम्हाला.
लाईट 24 तास द्यावे. अजून काय?
ते कर्ज काय राहिले ते असेल ते त्यांनी माफ करावं.
शेतकऱ्यांचं कर्ज माफ करावं.
शेतकऱ्यांचं माफ करावं.
बरं, असं हे सगळं कोण करेल असं तुम्हाला वाटतं हो?
मुख्यमंत्री हातात विषय करू शकतो.
आपल्या आमदारापैकी इथं जे आता इलेक्शनला उभा आहेत त्यांच्यापैकी कोण करेल असं तुमचा विश्वास आहे?
माझा विश्वास आहे मकंदर आबा.
कोण?
मकंदर आबा.
हा, मकरंद आबावर ते तुमचं नील करतील, तुमचा विश्वास आहे. ओके.
कारण त्यांनी लाईट ही लावली आमच्याकडे, लावली
लाईट पण तुमच्याकडे लावली, लाईट नव्हती ती. अजून काय तुमच्याकडे काम केलं त्यांनी?
ते सडकाचं काम केलं ते.
रोडचं काम केलं. बर,
पण आमचा एक मुद्दा आहे की आमची कोर्टात केस चालली, ते त्या निकाल आमच्या सरकारला लवकरात लवकर लावायचा.
ते नसतं याच्यात, हे वैयक्तिक नसतं.
MIDCच्या
MIDCचा निकाल. हा हा, म्हणजे लोणंद MIDC मध्ये तुमची केस चालू आहे, त्याचा निकाल लागावा लवकर आणि तुम्हाला न्याय मिळावा, एवढीच तुमची इच्छा.
MIDC. लवकरात लवकर लागा हा न्याय मिळावा. म्हणजे कसं झालंय, निम्म पैसे येतात आणि निम्म पैसे आमच्या याच्यावर ठेवले. 20 वर्ष, मला वाटते 24 वर्ष झाले केस चालली. तर त्यांनी त्यांचा तेवढा निकाल लवकर लावला.
ठीक आहे, म्हणजे तुमच्या शेतकऱ्यांना न्याय मिळावा MIDCच्या केसचा.
हा, न्याय MIDC केसचा 24 वर्ष झाले झाले आमच्या, ते कमीत कमी आमचं पैसे ते आम्हाला मिळावं.
ओके ओके, ठीक आहे, धन्यवाद.
नमस्कार.
आपला आता इलेक्शनचा फेवर चालू आहे आणि प्रचार आता फार शिगेला पोहोचलाय. इलेक्शनला राहिले 2 दिवस. आता आपलं काय मत आहे की बाबा आता कुठल्या आमदाराला मत द्यावं की जेणेकरून तो आपले काम करेल, असं तुमचं काय मत आहे?
आमदारांकडून आमची अशा अशा अपेक्षा आहे की सध्या लोणंदचा जो आर्थिकदृष्ट्या मागास पडलेलं आहे, तर ते सक्षम व्हायला पाहिजे. प्रथम MIDCतल्या कंपन्या चालू व्हायला पाहिजे, शेतकऱ्यांना योग्य तो दर मिळायला पाहिजे आणि सर्वसामान्यांना व्यवस्थित जिथल्या तिथं हे भेटायला पाहिजे. आपलं मागणं त्यांचे जे काय असतं ते कंप्लीट व्हायला पाहिजे.
मुलांना नोकऱ्या मिळाल्या पाहिजेत.
मुलांना नोकऱ्या हे रोजगार तर मिळायलाच पाहिजे.
आणि MIDCतल्या कंपन्या चालू झाल्या पाहिजेत.
MIDC बंद असल्यामुळे लोणंदचं फार नुकसान झालेलं आहे. तिथल्या कुणाचं लक्ष जसं पाहिजे तसं नाही. 2-3 कंपन्या बाहेर गेलेल्या आहेत. कंपन्यांमुळे फार आर्थिक मंदी आहे. लोणंदला जो पैसे त्याचा टर्नओव्हर व्हायला पाहिजे. सध्या लोणंदचं अर्थकारण फक्त हॉस्पिटलायझेशनवर आहे. ॲक्च्युली कंपन्या जर झाल्या तर अर्थकारण पण वाढेल, मार्केट वाढेल आणि लोकांना चांगल्या हे भेटेल, रोजगार पण भेटेल.
तुम्ही रास्त मुद्दा उपस्थित केला. तुमचं काय मत आहे हो?
आमचं काय मत आहे, आमचं काय, आमच्या मुलांनी सांगितलं तेच आमचं मत आहे.
नाही नाही, काय व्हावं अजून तुमच्या बाबा लाडक्या बहिणीचे पैसे येतात का तुम्हाला?
नाही ना, अजून आलेच नाहीत आमचं, एकदा पण आले नाही.
बर, म्हणजे यावं असं तुमचं मत आहे?
तर केलंय. हो, आलेच नाहीत. आमच्या दोघी जावा जावांचं आलेलेच नाही. आम्ही केलंय सगळं ते, पण आलेच नाहीत अजून.
बर बर बरं, असं कोण वाटतं हो तुम्हाला की आपल्या मतदारसंघात कुठला आमदार निवडून येणे शक्यता आहे, असं अंदाजे कोणाला वाटतं?
मतदान हे कसं आहे, गुप्त असतं, ते आम्ही असं आम्ही ओपन करू शकत नाही.
हा, मतदान गुप्त असतंय. बरं, अंदाज अंदाज
आम्हाला जे योग्य वाटेल ते आम्ही करू.
हो, करणार मग काय तर.
बर, ठीक आहे. बरं, येणारे आमदाराकडून तुमचे जे अपेक्षा आहेत ते आमदारापर्यंत तुमचे पोहोचले जातील.
हा.
धन्यवाद. फेवर चालू आहे, तुम्हाला कोण वाटतं आता निवडून येईल म्हणून?
हा. काय आता दोन्ही बी टपची ती.
तरी पण कोणाचं तुम्हाला अंदाज कोणाचा आहे?
दोन्ही बी टप. काय आता कसं आहे, पण मग इथं मकरंद आबाचं बी कार्य चांगलं आहे.
बर, मग मकरंद आबाच का निवडून द्यायची त्यांना?
काय आणि आता जरा वाईट बदल करावा म्हणते ती.
बर,
होईल बदल. बदल होईल.
म्हणजे कोण येणार निवडून आता?
पवार साहेबाचं सीट लागल असं अंदाज आहे.
लागणार का?
तुतारी, हा.
बर बर
तुतारी लागल.
बर बर, ठीक आहे.
आता हिथनं म्हणजे मी सांगतोय हा, मी हे ड्रायव्हर, मला काय ह्यातलं काय एवढं जास्त नॉलेज नाही, पण एक आपला ऐकतोय लोकांचं म्हणून मी आपलं तुम्हाला सांगतो.
चला, thank you, आभारी.
हो.